आबा येतो चला.
अरे कुठे चालला रे बाबा?
अहो आबा, सातारला चाललोय, जरा बहिणीला आणायला चाललोय.
अर्चन्या आला का पाहुणं काय बहिणीला तरा बिरा देतोय का काय?
काय टीव्ही मागतोय का फ्रीज?
हा टीव्ही फ्रीज कशाला मागतोय, गाडी मागत असेल.
नाहीतर भांडण झाले असतील दोघांचे.
अरे आबा भांडण कसलं, प्रकरण पाक सोड चिठ्ठीपर्यंत गेला असेल.
ए म्हाताऱ्या,
सगळी तयारी पण करायला हवी, म्हणजे जाण्यासाठी पण मला.
बरं मोहिनी, चल जरा बाजारात जाऊन येऊ, राख्या घेऊन येऊ.
होय होय, आलेच ना. आम्ही राख्या आणायला चाललो, आज रक्षाबंधन आहे ना. हा म्हणजे राख्या घेऊन याव्या.
हो, भावांसाठी राख्या. नाम्या दादा, तुला कुठली आणू राखी?
मला आज कोण रे? गुरुवार गुरुवार, मला आठवलं, मला सातारला जायचंय. महाराजांचा सत्संग आहे ना, सत्संग आहे, मला तिकडे जायचं. हो.
सत्संग काय असतं? तुझ्या तोंडून पहिल्यांदाच ऐकलो.
अरे ते सातारचे महाराज आहेत ना, या जगातून बाहेर जायचा मार्ग सांगतात.
या जगातून?
हा, या जगातून.
मजा यायची राखी पौर्णिमेला. आपण सगळे मेहंदी वगैरे लावू.
आपल्या राख्या पण छान आहेत ना.
काय गं आशा, हे सगळे मला बघून अशी का पळतायत?
अगं तू राखी बांधशील ना, आणि राखी बांधली की तू त्यांची बहीण होशील म्हणून.
काय काम होतं तुझं?
थांब जरा, तुला राखी बांधायची.
राखी बिकी काय नाही, मी एक तर त्या आंटीच्या घरात तीर्थप्रसाद घेऊन आलोय.
अरे थांब रे थांब, तुला राखी छान आणली बांधायला बघ
ए छान आणि बिन काय नाही, मला गंड दोरत असलं आईनं सांगितलं बांधून घ्यायचं नाही कोणाकडनं म्हणून शेने.
आणि दोराने राखी आणली तुझ्यासाठी.
मला उपवासाचं काय चालत नाही हो मोहिनी मॅडम, तिला सांगा राव तुम्ही.
अरे ती मोहिनी राखी घेऊन आपल्याला शोधते का?
अरे बापरे, मग आपण बाहेर नको जायला, तिथंच बसूया. आणि ती इथं आली तर?
हा
मग आता काय करूया?
काय करायचं आता?
Gavakadchya Karamati, Gavakadchya Karamati, बघा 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 गावाकडच्या.